कल्याणकारी शासकीय योजना शिवसेना जनसामान्यांपर्यंत पोहोचवत असून याचा लाभ सर्वांनी घ्यावा असे आवाहन शिवसेना पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे यांनी केशवनगरमध्ये बोलताना केले.
आज केशवनगर भागामध्ये आमचे सहकारी मित्र आणि शासनयुक्त नगरसेवक आदरणीय विकीजी माने, त्यांच्या मिसेस मानेताई यांनी शासन आपल्या दारी हा उपक्रम या ठिकाणी आजच्या लोकशाही दिवसानिमित्त या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्या कार्यक्रमाला आमचे सर्व महायुतीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे आणि अतिशय चांगला उपक्रम शासन आपल्या दारी, मी विशेष करून पुणे महानगरपालिकेचे अधिकारी असन, महाराष्ट्र शासनाचे अधिकारी असन, त्याचबरोबर केंद्र शासनाचे अधिकारी असन, विशेष करून त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो की एकाच छताखाली जे महायुती सरकारने चालू केलं ते एकाच छताखाली शासन आपल्या दारीच्या माध्यमातून ज्या ज्या नागरिकांना केंद्र शासनाच्या, महाराष्ट्र शासनाच्या, पुणे महानगरपालिका योजना त्या ठिकाणी पोहोचल्या पाहिजे आणि त्यांचा लाभ सगळ्या नागरिकांना त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. आणि ते विविध महापालिकेचे असतील, त्याचबरोबर शासनाचे असेल, केंद्र शासन सर्व योजना या ठिकाणी लावलेल्या आहे. त्याच्या माध्यमातून अनेक नागरिक या ठिकाणी येतात, त्याचा लाभ त्यांना मिळतो. म्हणून मी विशेष करून विकी माने त्यांच्या पत्नीचा आणि आमच्या सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये अशाच योजना, ते शासनाच्या योजना आहे, त्या अशाच योजना तुम्ही सर्व नागरिकांपर्यंत पोहोचला पाहिजे, त्याचा लाभ नागरिकांना त्या ठिकाणी मिळाला पाहिजे, असं आपण सर्वांनी काम पुढे येणाऱ्या काळामध्ये करावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नाना भानगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना पुणे शहर उपप्रमुख शासननियुक्त नगरसेवक विकीभाऊ माने, शिवसेना नेत्या राजश्री माने यांच्या वतीने शासन आपल्या दारी लोकशाही दिवस हा उपक्रम केशवनगर मुंढवा मांजरी परिसरातील नागरिकांसाठी राबवण्यात आला.
आज महायुतीतर्फे आणि शिवसेनेतर्फे आज आपण जो महायुतीने जो कार्यक्रम आखलेला आहे शासन आपल्या दारी, महिन्यातील तिसरा सोमवार हा आपण लोकशाही दिवस म्हणून साजरा करत आहोत. तर आज आपण या सोमवारी केशवनगरमध्ये धम्मदायाद बुद्धविहार येथे हा कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. आमचे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली मी असेल, माझे सर्व सहकारी शिवसेनेचे यांनी आज पूर्ण भागातील सर्व नागरिकांना जे आजपर्यंत समस्यांना सामोरं जावं लागत होतं, जे सरकारी कागदपत्र मिळवताना ज्या अडचणी येत होत्या त्या अडचणी तोडण्यासाठी किंवा त्या मिटवण्यासाठी आज आपण हा शासन आपल्या दारी हा आपण उपक्रम साजरा केला. तर या उपक्रमामध्ये केशवनगर, मांजरी, मुंढवा, साडेसतनाळी या भागातील सर्व नागरिकांनी सकाळपासून आतापर्यंत 1,500 ते 2,000 लोकांनी या सेवेचा 350 पेक्षा जास्त ज्या योजना आहेत ह्या योजनांचा लाभ घेतलेला आहे, माहिती घेतलेली आहे. आणि त्याचप्रमाणे जे ई पिंक रिक्षाचं आपण जे आपल्या सरकारने जी योजना चालू केली होती महिलांना आर्थिकदृष्ट्या प्रबळ करण्यासाठी, तर त्याही महिलांनी आतापर्यंत सकाळपासून 400-500 महिलांनी त्याही योजनेचा लाभ घेतलेला आहे. सगळ्या योजनेची माहिती घेऊन त्या योजनेची सगळी पूर्तता केलेली आहे. अशाच या प्रकारे आम्ही दर महिन्याला असा शासन आपल्या दारी घेण्याचा प्रयत्न करेल आणि सर्व नागरिकांच्या ज्या समस्यांना सामोरं जावं लागतं त्या समस्या सोडवण्यासाठी मी कायम प्रयत्नशील राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या उपक्रमाअंतर्गत 350 पेक्षा अधिक शासकीय योजना व सर्व प्रकारचे दाखले एकाच ठिकाणी एकाच दिवशी उपलब्ध करून देण्यात आले. यावेळी नाना भानगिरे हे बोलत होते. यावेळी पुणे शहर तहसीलदार सूर्यकांत येवले, शिवसेना पुणे शहर प्रवक्ता अभिजित बोराटे, पुणे जिल्हा उपप्रमुख शासन नियुक्त नगरसेवक अमरदादा घुले, अजित आबा घुले, भाजपा नेते डॉक्टर दादा कोद्रे, सीमा शेंडे, शिवसेना नेते शक्ती प्रधान, आरिफ पटेल, सामाजिक कार्यकर्ते पिटी काळे, प्रकाश जावळे, धाईंजे सर, दीपक माने, श्रीधर अडकुते, जयराम राजपूत, शीतल भंडारी, सीमा भडकवाड, दीपक जाधव, किशोर भोसले, प्रशांत भंडारी, निळकंठ अप्पा, कपिल वाघमारे, नूर खान चाचा, दीपक गायकवाड हे मान्यवर उपस्थित होते. नागरिकांनी या उपक्रमाबद्दल विकीभाऊ माने आणि राजश्री माने या उभयतांचे आभार मानत कौतुक केले.
नागरिकांना आव्हान आहे माझं की शासनानं नागरिकांच्या सोयीसाठी शासन आपल्या दारी हा उपक्रम गेली 4 ते 5 महिन्यापासून राबवलेला आहे. प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी हा उपक्रम तालुक्याच्या मंडळाच्या ठिकाणी किंवा सोयीच्या ठिकाणी राबवला जातो. माझं नागरिकांना आव्हान आहे, शासन आपल्या पाठीशी आहे, शासनाची योजना चांगली आहे, आपल्या अडीअडचणी काय असतील ते एका ठिकाणी सोडवण्याची संधी आहे. तर शासनाच्या उपक्रमात सहभागी होऊन आपण स्वतः आपली काही कामं असतील, अडीअडचणी असतील ते सोडवून घ्यावीत ही मी नागरिकांना विनंती करतो.
आज शासन आपल्या दारी कार्यक्रम केशवनगर भागामध्ये घेतलेला आहे, तरी सर्व नागरिकांनी त्याचा चांगल्या पद्धतीने लाभ घ्यावा. तसंच पहिल्यांदाच पुणे शहराचे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पुणे शहराचे उपशहर प्रमुख विकीभाऊ माने, राजश्रीताई माने यांच्या प्रयत्नातून हा कार्यक्रम मोठ्या संख्येने घेण्यात आलेला आहे. तरी सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा आणि 500हून अधिक शासनाच्या सुविधा यामध्ये उपलब्ध आहेत, तरी सगळ्या नागरिकांनी याचा लाभ घेण्यात यावा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी केशवनगर मांजरी भागाचे आमचे सहकारी मित्र शासन नगरसेवक विकीभाऊ माने यांच्या माध्यमातून शासन आपल्या दारी हा लोकशाही दिवस या ठिकाणी साजरा केलेला आहे. तो साजरा करत असताना जे लोकांच्या समस्या ज्या आहेत, जसं की बऱ्याचशा लोकांना आहे की रेशन कार्ड्स आहे, रेशन कार्ड अपडेट नाही आहे, त्या बऱ्याचशा लोकांची ही अडचण एक होती. त्याच्यावर आधार कार्ड या ठिकाणी लोकांचे अपडेट नाही आहे. अशा बरेच 350 स्कीम या ठिकाणी शासनाच्या या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. त्या निमित्ताने या ठिकाणी लोकांतील बऱ्याचशा ग्रामस्थांनी ह्याचा लाभ घेतात. या ठिकाणी जवळ आतापर्यंत 300 ते 400 जणांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. संध्याकाळपर्यंत जास्तीत जास्त संख्या अजून वाढणार आहेत आणि या येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये विकी भाऊ माने यांना मी सांगू इच्छितो की त्यांना जनतेने फक्त हे लाभ घेतले, पण ह्याचा लाभ विकी भाऊ माने यांना पण मिळावा हे मी अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सविनय जय भीम. आज या ठिकाणी आमचे मार्गदर्शक तसेच आमच्या मंडळाचे ट्रस्टी विकीभाऊ माने हे जसे केशवनगर भागामध्ये शासन नियुक्त नगरसेवक म्हणून नियुक्त झाले, तेव्हापासून त्यांनी जे कामाचा धडाका लावलेला आहे ते आपण सर्वजण पाहतच आहोत. आणि आज या ठिकाणी शासनाच्या ज्या ज्या स्कीम आहेत त्याच्यामध्ये जवळपास 350 जे कागदपत्र आहे, स्कीम आहेत, त्या आज या ठिकाणी धम्मदायक बुद्ध विहार या ठिकाणी त्यांनी हा उपक्रम ठेवलेला आहे. त्याचा आत्तापर्यंत सकाळपासून जवळजवळ 350 ते 400 लोकांनी त्याचा म्हणजे फायदा घेतलेला आहे. आणि हा जो त्यांनी उपक्रम चालू केलेला आहे हा आजचा नाही आहे, तर ते रोजच असे कामं करत असतात आणि त्यांचे जे काम आहे ते आम्ही सतत पाहत असतो. त्यामुळं हा जो कार्यकर्ता आहे हा तळागाळाचा कार्यकर्ता आहे, ज्याला कुठलंही पैशाचं किंवा बॅकग्राऊंड नाही आहे, तसं राजकीय बॅकग्राऊंड नाही आहे, तरी पण ते एक सर्वसामान्य कुटुंबातील हा व्यक्ती कुठंतरी समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो ह्या भावनेतून आज या ठिकाणी एवढा चांगलं कार्य करत आहे. तर अशा ह्या व्यक्तीला पुढं आणण्यासाठी नक्कीच लोकांनी मदत केली पाहिजे. हा भविष्यामध्ये नगरसेवक म्हणून आपण यांना पाहूयात आणि हे जर नगरसेवक म्हणून आले, आता जे काम करतात त्याच्या कितीतरी पटीने चांगले काम ते करतील अशी आशा बाळगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.
काय शुभेच्छा द्याल तुमच्या सहकार्याने एवढा उत्तम कार्यक्रम आयोजित केला?
शिवसेनेचे निष्ठावंत शिवसैनिक, शिवसेनेचे उपशहर प्रमुख आदरणीय विकीभाऊ माने यांच्या माध्यमातून पुणे शहरातला शासन आपल्या दारी हा पहिलाच कार्यक्रम आत्ताच थोड्या वेळापूर्वी तहसीलदार साहेबांच्या हस्ते याचं कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे सकाळपासून जवळपास 300-400 महिलांनी, सर्वसामान्य कुटुंबातल्या नागरिकांनी याचा लाभ घेतलेला आहे. या योजनेअंतर्गत तब्बल 350 सर्टिफिकेट्स या आपल्या आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिलं जाते. विशेष म्हणजे काय आहे, साधं एखादं आधार कार्ड आपण काढायला गेलो, एखादं पॅन कार्ड काढायला गेलो, कुठले शासकीय एखादं कागदपत्र जर काढायला गेलो तर सारखं एकदा, दोनदा, तीनदा, आठ आठ, 15-15 फेरा मारावं लागतात, बरेचसे पैसे द्यावे लागतात. पण शिवसेनेचे उपशहर प्रमुख विकीभाऊ माने यांच्या माध्यमातून हा जो कार्यक्रम घेतलेला आहे, मला सांगायला फार आनंद होतोय की अत्यंत अल्प दरात शासन जेवढी फी घेते त्याच फीच्या सवलतीमध्ये आज या मांजरी केशवनगर परिसरामध्ये हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आणि ज्या महिलांना, ज्या सर्वसामान्य कुटुंबातली असेल, एखादी वस्तीमधली असेल, एखादी सोसायटीतली असू द्या, त्या प्रत्येक कुटुंबातल्या माणसाला आजच्या कार्यक्रमातून 100% लाभ मिळणार आहे. जे वर्षानुवर्ष कागदपत्र काढायची रखडलेली आहेत ती कागदपत्र आज विकीभाऊ मानेंच्या माध्यमातून या कार्यक्रमामध्ये सगळ्यांना मिळणार आहे. तर मला नागरिकांना फक्त हे सांगायचे, मतदारांना फक्त एकच सांगायचे की बॅनरवाले लोक आपल्याला निवडून द्यायचे नाही आहेत, जातीपातीचं राजकारण करणारी मंडळी अजिबात दारात उभी करायची नाही आहेत. जर जे सर्वसामान्य माणसांसाठी खरंच प्रामाणिकपणे काम करतायत अशा एखाद्या गरीब कुटुंबातला कार्यकर्ता असेल, मध्यमवर्गीय कुटुंबातला कार्यकर्ता असेल, त्याच्या पाठीमागं मतदारांनी या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मतदान करून त्यांना आशीर्वाद देणं आवश्यक आहे. आणि त्यातले आमचे सहकारी विकी भाऊ आहेत, राजश्रीताई आहेत, यांच्या पाठीमागं कोणताही राजकीय बॅकग्राऊंड नाही, कोणताही आर्थिक बॅकग्राऊंड नाही, ना कोणती गुन्हेगारी बॅकग्राऊंड आहे. असं असताना सुद्धा एखादा कार्यकर्ता स्वतः तन मन धन अर्पण करून जर काम करत असेल तर समाजाने सुद्धा त्या कार्यकर्त्याच्या पाठीमागं ठामपणे उभं राहायला पाहिजे, एवढीच फक्त विनंती करतो. आणि निवडणुकीच्या काळामध्ये बाकीच्या गोष्टी आम्ही.
नमस्कार, जय महाराष्ट्र. माननीय पुणे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली व पुणे उपशहर प्रमुख व शासन नियुक्त नगरसेवक विकी भाऊ माने व राजश्री माने यांच्या मार्गदर्शनाखाली शासन आपल्या दारी हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. तरी माझी सर्व केशवनगर, मुंढवा, मांजरी या परिसरातील नागरिकांना नम्र विनंती आहे की त्यांनी या शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त संख्येने ते उपलब्ध व्हावे आणि यामध्ये 500हून अधिक सुविधा व योजना उपलब्ध आहेत. तर सर्वांना माझी विनंती आहे की सर्वांनी याचा लाभ घ्यावा. जय महाराष्ट्र.